1. शहाजीराजे भोसले यांचा जन्म 18 मार्च 1594 रोजी झाला. 2. शहाजीराजे भोसले हे मराठा सरदार होते. 3. त्यांचे वडील मालोजीराजे भोसले आणि आई उमाबाई होत्या. 4. शहाजीराजे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील होते. 5. शहाजीराजे हे एक उत्कृष्ट मुत्सद्दी आणि शूर योद्धा होते. 6. त्यांनी निजामशाही, आदिलशाही आणि मुघल साम्राज्यात काम केले. 7. शहाजीराजांनी आपल्या कारकिर्दीत अनेक महत्त्वपूर्ण लढाया जिंकल्या. 8. शहाजीराजांनी आपल्या प्रशासकीय कौशल्याने अनेक प्रदेशांवर नियंत्रण ठेवले. 9. त्यांनी आपल्या मुलांना उत्तम शिक्षण दिले आणि त्यांना स्वराज्याचे महत्त्व पटवून दिले. 10. शहाजीराजे यांच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याची प्रेरणा मिळाली. 11. शहाजीराजांनी पुणे आणि बंगळुरू यांसारख्या महत्त्वाच्या शहरांवर नियंत्रण ठेवले. 12. त्यांनी आपल्या काळात अनेक किल्ले जिंकले आणि त्यांची दुरुस्ती केली. 13. शहाजीराजांनी आपल्या सैन्याची ताकद वाढवण्यासाठी अनेक सुधारणा केल्या. 14. त्यांनी आपल्या सैनिकांना आधुनिक युद्धतंत्राचे प्रशिक्षण दिले. 15. शहाजीराजांनी आपल्या प्रजेची काळजी घेतली आणि त्यांना न्याय मिळवून दिला. 16. त्यांनी आपल्या राज्यात शांतता आणि सुव्यवस्था राखली. 17. शहाजीराजांनी आपल्या काळात अनेक धार्मिक स्थळांना संरक्षण दिले. 18. ते एक धर्मनिरपेक्ष शासक होते आणि त्यांनी सर्व धर्मांचा आदर केला. 19. शहाजीराजांनी आपल्या राज्यात कला आणि संस्कृतीला प्रोत्साहन दिले. 20. त्यांनी अनेक कलाकारांना आणि विद्वानांना आश्रय दिला. 21. शहाजीराजे हे एक दूरदृष्टी असलेले नेते होते. 22. त्यांनी भविष्यातील गरजा लक्षात घेऊन अनेक योजना तयार केल्या. 23. शहाजीराजे हे एक कुशल प्रशासक होते. 24. त्यांनी आपल्या राज्यात कर प्रणालीत सुधारणा केल्या. 25. शहाजीराजे हे एक दानशूर व्यक्ती होते. 26. त्यांनी अनेक गरीब आणि गरजू लोकांना मदत केली. 27. शहाजीराजे हे एक धैर्यवान आणि निष्ठावान व्यक्ती होते. 28. त्यांनी आपल्या देशासाठी आणि लोकांसाठी अनेक त्याग केले. 29. शहाजीराजे हे एक महान योद्धा आणि नेते होते. 30. त्यांचे योगदान भारतीय इतिहासात अजरामर आहे. 31. शहाजीराजांनी स्वराज्याच्या स्थापनेत मोलाची भूमिका बजावली. 32. त्यांनी शिवाजी महाराजांना योग्य मार्गदर्शन केले. 33. शहाजीराजांनी अनेक महत्त्वाच्या किल्ल्यांवर नियंत्रण ठेवले. 34. त्यांनी आपल्या सैन्याची ताकद वाढवण्यासाठी अनेक सुधारणा केल्या. 35. शहाजीराजांनी आपल्या प्रजेची काळजी घेतली आणि त्यांना न्याय मिळवून दिला. 36. त्यांनी आपल्या राज्यात शांतता आणि सुव्यवस्था राखली. 37. शहाजीराजांनी आपल्या काळात अनेक धार्मिक स्थळांना संरक्षण दिले. 38. ते एक धर्मनिरपेक्ष शासक होते आणि त्यांनी सर्व धर्मांचा आदर केला. 39. शहाजीराजांनी आपल्या राज्यात कला आणि संस्कृतीला प्रोत्साहन दिले. 40. त्यांनी अनेक कलाकारांना आणि विद्वानांना आश्रय दिला. 41. शहाजीराजे हे एक दूरदृष्टी असलेले नेते होते. 42. त्यांनी भविष्यातील गरजा लक्षात घेऊन अनेक योजना तयार केल्या. 43. शहाजीराजे हे एक कुशल प्रशासक होते. 44. त्यांनी आपल्या राज्यात कर प्रणालीत सुधारणा केल्या.
45. शहाजीराजे हे एक दानशूर व्यक्ती होते. 46. त्यांनी अनेक गरीब आणि गरजू लोकांना मदत केली. 47. शहाजीराजे हे एक धैर्यवान आणि निष्ठावान व्यक्ती होते. 48. त्यांनी आपल्या देशासाठी आणि लोकांसाठी अनेक त्याग केले. 49. शहाजीराजे हे एक महान योद्धा आणि नेते होते. 50. त्यांचे योगदान भारतीय इतिहासात अजरामर आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.